विकेंड असल्यामुळं आणि पाऊस संततधार पडत असल्यामुळं लोणावळ्यामध्ये अशी पर्यटकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली असून पर्यटकांच्या वाहनाच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. भगवान महावीर चौकामध्ये अशा प्रकारे वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी जे रेनकोट, पिवळे रेनकोट घालून आपले वाहतूक पोलीस आणि त्यांचे सहकारी प्रयत्नाची पराकाष्ठा करीत आहेत. लोणावळा बाजारपेठेतून येणारे वाहने तसेच मुंबई आणि पुण्याकडे जाणारे वाहने यांचा सतत त्यांच्यावरती बारकाईने नजर ठेवून वाहतूक पोलीस आणि वाहतूक वार्डन आपले काम चोखपणे बजावताना दिसत आहेत. पर्यटक हेल्मेट घालून मुंबईचे पर्यटक भाजे, पाटण, कार्ला, एकविरा देवी त्या भागामध्ये आलेले पर्यटक दुचाकीवर आलेले ते आता सध्या इथं दिसत असून ते वाहनाचे म्हणजे वाहतूक सुरळीत होण्याची प्रतीक्षा करताना दिसत आहे. आणि सिग्नल इथं खऱ्या अर्थाने सिग्नल यंत्रणा इथं हवी आहे, पण किती गेले अनेक वर्ष इथं सिग्नल यंत्रणा नाही आहे. पोलिसांवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण येत असून पोलिसांनी माईक सिस्टीमसुद्धा राबवलेली आहे. माईकवरती बोलताना पोलीस आदेश देतात आणि त्याप्रमाणे वाहतूक सुरळीत होताना दिसत आहे. हो रे का हो? हो, आपल्याकडं पर्यटकांची गर्दी ना आज भरपूर. तरी किती पर्यटक आले असणार आज अंदाजे?
फुले लोणावळा फुले.
लोणावळा फुले.
फुले.
हा हा ना ते राम राम. तो रिक्षावाले काय म्हणता, कसं काय तुमच्याकडं कसं काय आपल्याकडं वातावरण पर्यटकांचं?
आता काय चाललं काय?
म्हणजे चांगलं फुल.
फोटो काढून सांगायचे काय?
हा, मुलाखत द्या ना सर.
हा.
मुलाखत द्या तुम्ही.